हे लोक इथं ना बिल्डिंगचं काम चाललं आहे आणि हे लोक आले तिथं घरातून. ती खिडकी जी होती आमची, तर ती पूर्ण पॅक करायला आलेले आहेत, कारण आतमध्ये म्हणजे तिथं बसतात त्या कबूतर वगैरे, म्हणजे सगळे घरटं वगैरे करतात, त्याच्यामुळे ते लिपायला सांगितले घरमालकाने. तर सगळं घरामध्ये असा पसारा झाला रूममध्ये, बघू शकता तुम्ही, सगळा अख्खा पसारा आहे.
हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आता आमच्या पाणी पिना आहे क्या? फिर पूर्ण बिल्डिंगचं काम चालू आहे बाहेरून. तर आमच्या बिल्डिंगचं म्हणजे काम चालू आहे, कारण खूप जुनी बिल्डिंग होती, त्याच्यामुळं मग त्यांचं काम निघालं आहे. तर अख्खं बिल्डिंगचं काम चालू आहे, तर त्याच्यामुळं सगळं अख्खं म्हणजे पूर्णच हे येतं आहे घरामध्ये, सगळा धूळ पसारा सगळा. एक दीड महिन्यापासून तर ते चालू आहे आणि आता घरामध्ये पण तसंच आहे. तर पलीकडच्या साईडनी म्हणजे सगळं जे सिमेंट वगैरे ते सगळं आतमध्ये सगळं वाळू सिमेंट, ह्या पलीकडची गॅलरी जी ओपन होती ना पलीकडच्या साईडची इकडची, तर त्याच्यामध्ये तर एवढा राडा झाला आहे बापरे काय सांगू. कारण सगळं सिमेंट आणि ते ते फोडलेलं वरचं सगळं सगळं खाली, म्हणजे सगळं घरामध्ये यायचं. तर आता तिकडचं जे काम जे जे राहिलं आहे ना काम रूमचं, तर ते आता चाललं आहे करायचं. आता आतमध्ये पण काहीतरी काम आहे, तर ते पण करतायत. खिडकीमधलं म्हणजे ते खिडकी पावसाचं पाणी सगळं आतमध्ये यायचं, त्याच्यामुळे ती खिडकी बुजवायला सांगितली त्यांनी, तर ती बुजवायचं काम चाललं आहे. बाहेरनं झालं आहे काम, पण आतनं आता प्लास्टर वगैरे करतायत त्याचं. तर अशासाठी काम चालूच असते म्हणजे. पण म्हणजे ज्या जुन्या बिल्डिंग आहेत ना त्याचं लई काम निघतं. आता ह्या घराचं पण काम चाललेलं आहे, कारण कुठंतरी लिकेज, कुठं काय कुठं काय कुठं गळतं आहे कोणाचं काय, तर भरपूर असे हे होते. आणि बिल्डिंग पण ही खूप जुनी आहे पहिल्यापासूनची, तर आम्ही जुन्या बिल्डिंगमध्येच हे केलं आहे, पण बांबू लावले, बांधकाम वगैरे करायचं चालले, बांबू वगैरे लावलं तर सगळा <laughs> त्रास होतो आहे आम्हाला. तर आता काय चांगली बिल्डिंग होणार म्हणलं थोडासा त्रास तर सहन करायलाच पाहिजे. तर आता चला ते चालले त्यांचं काम वगैरे करायचं. हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे आम्ही दोघी जावा. तर आत्ता वाजलेले सकाळचे 4:30, 4:30 वाजता उठले, कारण आज वेदांची आहे पिकनिक, पिकनिकला जायचं आहे, त्याच्यामुळे 4:30लाच उठलेत आम्ही. आणि आता आंघोळीला गेला आहे तो, कारण आज वेदांची पिकनिक जाणार आहे इकडं लांब जाणार आहे, तर त्याच्यामुळं 5लाच बोलवले त्यांना, म्हणजे 5लाच निघायचं, त्यामुळं तर आता रात्रीच बॅग वगैरे पॅक करून झालेली आहे आणि आता निघायचं आहे. 4:30 वाजलेले, 5 वाजता स्कूलमध्ये जायचं आहे. 5 नंतर कधी हलेल ते. तर आता चला वेदू, आवर पटपट. दात घासले का? हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शीतल शिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. तर आत्ता वाजलेले 10:30. सकाळी वेदांची ट्रिप गेली होती, तुम्हाला मी सांगितलं होतं सकाळी. तर त्यांचे ते सकाळी लवकरच गेली होती आणि आत्ता यायचे. आत्ता किती वाजले? 10:30 वाजलेले. तर टाईम सांगितलेला 10चा, 10 वाजेपर्यंत येतील म्हणून. तर अजून काय आलेले नाहीत. त्यांनी लाईव्ह लोकेशन वगैरे शेअर केले आमच्यासोबत, म्हणजे जेणेकरून पॅरेंट्सनी सारखं सारखं फोन नको करायला त्यासाठी. तर आता जवळजवळ आलेले आहेत. पनवेलपाशी पण नाही आले अजून, कारण ह्या टायमाला खूप सारं ट्रॅफिक असतं, त्याच्यामुळं आपण समजू शकतो. तर पनवेलजवळ पण नाही आले, म्हणजे अजून टाईम लागेल यायला, एक 15-20 मिनटं तरी अजून लागतील. तर मी तयार झाले वेदांतला आणायला जायला आणि आमच्या इथं थंडी सुटली आहे, त्याच्यामुळं स्वेटर वगैरे घालून आपलं ओकेमध्ये आपण रेडी झालेले जायला. तर गावाकडं पण भरपूर थंडी वाढली असेल, इकडं वाढते, इकडं वाजते म्हटल्यावर गावाकडं असेलच. तर आता चला मी चालले वेदांतला घ्यायला. तर आता कशी आहे त्याची ट्रीप, कशी झाली, हे ते सगळं सांगेलच तो. तर सकाळी जाताना फक्त व्हिडिओ त्यांनी शेअर केला होता, फोटो शेअर केले होते बसमधले. तर आता चला, तर मिस्टर येऊन थांबलेत बाहेर. त्यांना पण आज लेट झाला होता यायला, तर ते थांबलेत, म्हटले तू पण ये, तर मी पण चालले आता. मग थांबलेत माझी वेट करत. तर 11 वाजतीलच मला असं वाटतं, कारण 10:30 वाजून गेलेले आहेत. तर बसेस यायला, कारण पनवेलमध्येच नाही पोचली अजून गाडी, त्याच्यामुळं टाईम लागेलच असं वाटतंय. थंडी गारठ्याचे गेलते बाबा पिकनिकला, मस्तपैकी मज्जा करून आले पोरं. <laughs> माणसं किती थांबले तिथं. शाळेचेच आहेत ना? शाळेत हो, म्हणला वेदांत म्हणला नाही ST आहेत.
ST केली होती.
आले सगळे लोक थांबले बघा सगळे.
हे हिची गेलती ना, काय म्हणतात, मीराची गेलती ना, तर मीराच्या पण असेच बाहेर थांबलेले, कारण मला पण लेट झालता ना. गाड्या आल्यात, एसट्या, बसेस आलेत आणि आईंचा फोनवर फोन चालले. तुम्हाला आलता का?
मला आलं तर.
आला का वेदांत? आला का वेदांत? भरपूर लोकांची गर्दी, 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 गर्दी.
आतमध्ये सोडतील का?
आतमध्ये, इथंच कुठं नाही सोडणार, आतमध्ये क्लास वाईज सोडतील मग.
त्याच्यातच असतील.
नाही, दोन तीन बसेस असतील.
वेगळं कुठल्या बसमध्ये?
वेदू काय माहित आता कुठल्या बसमध्ये.
सगळे शिक्षक पण आहेत ना तिथे.
ह्याच बसमध्ये वेदांत का? दिसतंय का वेदांत? दिसलं का? कसा गेला वेदांत? कशी झाली ट्रिप?
चांगले झाले.
आवाजच बसून आला वेदांत, आवाजच बसला. आईंना फोन करावा, आवाजच बसला वेदांत.
तुम्ही किती वाजता आलता इथं?
आम्ही काय
फोनचाच आवाज येत नाही रे. हे डबडं काय झालं?
10-15 मिनिटं झालं आलेलो आम्ही, 10 मिनिटं.
आवाजच येई नाही फोन.
आवाजच आहे ना व्हय. कशाला फेकून द्यायचा?
अरे, आमच्या एका बसमध्ये एक पोरगा होता.
हम्म.
त्याला आहे ना पूर्ण असं झालं आणि डोळ्यातून असं पाणी पाणी आणि झोपला असा.
येत नाही फोनचा काय
त्याला आम्ही उठवलं, लगेच पाणी.
हे काय बोलला वेदूला?
हॅलो.
आईंचा आणि त्यांचा फोन.
बोल.
हॅलो, चांगली झाली.
आवाज बसून आला वेदांत.
हा. मी वाजली येताना थोडी वाजली, जाताना थोडी.
बॅग घेऊ का मी?
येऊ का बाळा?
बॅग घ्यायची का? कुठं धरू? पकडा जरा असं. 2 मिनिटं थांबा.
नाही.
मित्र कुठे ना आज?
गेले आपापल्या घरी आता झोपायला सगळे. हा.
लांबूनच दाखवलं.
आता वाजलेत 11.
ते तिथं होतं पूर्ण असं असं.
11 वाजलेत, 11 बरोबर. 11 वाजता आले.
झेंडा मेन तिथं होता, तिथं फक्त लांबूनच होतं. आणि मला येत येताना.